नमस्कार सर्व गणेश भक्तांना आज गणेश जयंतीच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देवा सर्व कार्येषु सर्वदा. असा हा आपला गणपती इष्टदेवता म्हणजेच सगळ्याच्या अगोदर पूजला जाणारा, कारण त्याशिवाय कार्यसिद्धीस जात नाही, कार्य सफळ संपूर्ण पूर्ण होत नाही, म्हणून याला पहिल्या पूजेचा मान आहे. तसं पाहिलं तर गणपतीचा जन्म ही दंतकथा सगळ्यांनाच माहीत आहे. पार्वतीच्या अंगावरचा मळ आणि शंकराच्या पण अंगावरचा मळ असा काढून ते पिंड त्याच्यातून तिने ते बनवलं आणि त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना करून तिचा तो मुलगाच म्हणजे गणेश. गणपतीचे अनेक नावे आहेत, गणेश, विघ्नहर्ता, वक्रतुंडा, श्री गणेशा, गजानना, बरीच अशी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्याची जसं जसा तो ज्या ज्या रूपात प्रत्येकाला भेट देतो त्या त्या रूपामध्ये त्याची नावं पडत गेलेली आहेत. गणपतीचा भाऊ कार्तिकेय. तसं पाहिलं तर कार्तिकेय पण खूप हुशार आहे, पण होतं काय, ज्यावेळेला आईवडिलांना प्रदक्षिणा घालायची असते त्यावेळेला कार्तिकेयला वाटतं की गणपती बाप्पांनी चिटिंग करून आईवडिलांचं हे प्रेम हे सगळं मिळवलं आणि मला एक दुय्यम दर्जा भेटला. तेव्हापासून कार्तिकेयचं आणि गणपतीचं किंवा आईवडिलांचं जास्त ह्या मॅटरपासून जास्त पटलेलं नाही असं आख्यायिकामध्ये बऱ्याच ठिकाणी आढळतं. तर आपण गणपतीची पूजा करतो तर त्यातल्या त्यात उजव्या सोंडेच्या गणपतीची आपण कधीही पूजा अर्चा करत नाही. याचं कारण काय आहे तर उजव्या सोंडेचा गणपती हा मोक्ष देणारा आहे, मोक्ष देवता म्हणून खरं त्याच्याकडे पाहिलं जातं. ह्या गणपतीची पूजा करताना सोवळे वगैरे सगळं खूप कडक आहे शास्त्र ह्याचं. अथर्वशीर्ष म्हटलंच पाहिजे, नंतर त्याचा जप केला पाहिजे आणि बाकी सगळ्या गोष्टी जरा पूजा कडक असते, म्हणजे काटेकोरपणे करावी लागते. आणि घरामध्ये कोण जास्त सिरियस असायची पूर्वी लोकं किंवा असतं, मग त्याला मोक्ष म्हणजे त्याचं लवकरच प्राण जात नसेल त्यावेळेला पण मग अथर्वशीर्ष म्हणायचं उजव्या सोंडेच्या गणपतीजवळ, मग त्याला मोक्ष भेटतो, म्हणून ती मोक्षाची पण देवता आहे. पण तो आपला विषय नाही, आपण उजव्या सोंडीच्याच गणपतीचं लाडके आहोत आणि उजव्या सोंडीचाच गणपती आपण सगळे पुजतो. पण मित्रांनो, आपण स्टेटस ठेवतो आज आणि मग दुसऱ्या दिवशी सगळे विसरून जातो. आपण हिंदू धर्मात आहोत तर सगळ्यांनी अथर्वशीर्ष पाठ केलं पाहिजे आणि पाठ करायची पद्धत पण खूप सोपी आहे आणि त्याच्यामध्ये सगळा सार आहे. आता बघा, नारद उवाच प्रणम्य शीर्षादेव गौरीपुत्र विनायकं भक्त्यावास स्मरण्यते मायु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडायच एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्र चतुर्थम लंबोदर पंचमेच षष्ठ विकटमेवेच सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण साष्टम नवम बालचंद्र च दशम तो विनायकम एकादश गणपती द्वादशे तु गजाननम द्वादशेतानि नामानि त्रिसंध्याया पठे नरा न च विघ्न भयतस्स सर्व सिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनम पुत्रार्थी लभते पुत्रान मोक्षार्थी लभते गतिम. जपेद गणपती स्तोत्र षड्भाषे फलभेत सवेस्त्रेण सिद्धीच लभते नात्र संशया. अष्टभो ब्राह्मणेशा लिखित्वाय समर्पयेत तस्य विद्या भवेत्सवा गणेशाशा प्रसादाता. इति श्री नारद पुराणे संकटनाश स्तोत्र संपूर्णम. म्हणजे यामध्ये ज्यांना पुत्र हवा आहे त्यांना पुत्र होतो. मग त्याचं गणपतीला लाडू पेढ्याचा प्रसाद देऊन गणपती बाप्पा बसवला जातो. विद्यार्थी पण आपला लहानपणापासून पाठीवर सुरुवातच आपली श्री गणेशाय नमः अशी म्हणून गुरुजीच आपल्याला ती त्यांनी करून दिलेली आहे. आणि परीक्षेमध्ये सुद्धा आपण पटकन दुसरा देव कुठला आठवत नाही, गणपती बाप्पा पेपर सोपा जाऊ दे रे बाबा. म्हणजे त्याचा मेंदूच हत्तीचा आहे, मोठा मेंदू आहे त्याचा आणि तो खूप बुद्धिमान देव आहे. म्हणून विद्यार्थी पण ह्याची भक्ती करतात. मग लहान मुलांचा पण आवडत आहे, मोठ्यांचा पण आवडत आहे. तर मला असं वाटतं की आपण या आजच्या गणेश जयंतीला एक निर्धार करूया आणि जे जे माझा कुठंपर्यंत जिथं व्हिडिओ जातोय त्यांनी फक्त अथर्वशीर्ष पाठ करा. कारण अथर्वशीर्ष ज्यावेळेला तुम्ही म्हणता तुमचं पाठ होतं त्यावेळेला नकळत ज्या दिवशी तुम्हाला गणपती प्रसन्न होणार आहे त्या दिवशी तुमच्या अंगातून मुंग्या येतात, इतकी ताकद आहे. कारण प्रत्येक जो शब्द आहे त्याचा बनवलेला आपल्या मेंदूमध्ये जे वलय निर्माण होतं कुठल्या पण गोष्टीचं, तर ते वलय ज्या पद्धतीनं निर्माण होतं तसे ते शब्द बनवलेले असतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ आपण म्हणतो, आपल्याला वाटतं हे काय कुठल्या तरी कवीनं लिहिलेलं आहे, पण असं मुळीच नाही. त्याचा संबंध आपल्या मेंदूमध्ये त्या लहरी कशा पद्धतीनं उमटल्या जातात यावरती सगळ्या ह्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणून सगळ्यांनी अथर्वशीर्ष पाठ करा. आपण हिंदू धर्मात राहतो, आपल्या धर्माचं पालन करणं, धर्माचं आचरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. अन्न वस्त्र निवारा ह्या जशा आपल्या मूलभूत गरजा आहेत, तसं धर्म आपला पाळणं किंवा धर्माच्या सारखं राहणं हे सुद्धा आपली एक मूलभूत गरज आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज सगळ्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Have a good day.
स्तोत्रम्.